सातारा जिल्ह्यातील नवजा येथील ओझर्डे धबधबा यावर्षी मे महिन्यातच ओसंडून वाहू लागला असून साधारण 400 फुटावरून कोसळणाऱ्या धबधब्याचे मनमोहक दृश्य फोटोग्राफर वैभव देशमुख यांनी आपल्या कॅमेऱ्यातून घेतलं आहे. या ठिकाणच्या धुक्याची चादर पसरलेला हिरवागार परिसर पर्यटकांना खुणावत आहे. कोयनानगरपासून 15 किलोमीटरवर सह्याद्री टायगर राखीव वन विभागाच्या क्षेत्रात नवजा गावच्या हद्दीत हा धबधबा आहे. घनदाट जंगलातून जाणारा रस्ता आणि हे विहंगम दृश्य अनेकांना सुखावणारे असेच आहे. या धबधब्याचा उगम तोरणे गावात झाला असून कोयना धरणाचा पाणलोट क्षेत्राअंतर्गत अनेक छोटे मोठे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. TheBestThink team, Koynanagar. मे अभय कृषी उद्योग, आराध्य ट्रेडर्स, कराड. 38 वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच बॅटरी पंप, HTP pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता 5 नंबर गेट समोर, कृष्णा बँकेशेजारी, शनिवार पेठ, मार्केट यार्ड, कराड 415110. संपर्क देशमुख बंधू, 860077123 आणि 9527629625.